नमस्कार माझ्या लाडक्या ताईंनो, दादांनो, तर आपल्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. आम्ही सकाळ सकाळ चाललेलो आहे. आधी तासाव चाललोय पुसाजीचं आणि कांदे लावायला. पुसाजीचे कांदे लावून मग आम्ही आमचं खुरापणार आहे. तर चला मग. ए, चला ना, उशीर झाला. काय करता तुम्ही तिकडं? झालं नाही का गावात? तर चला, आजी कापी ती तिथं गावात. झालं नाही काय? झालं का आता? बघा, आजीने आमच्या एक वज गावताचं घेतलंय सकाळचं येऊन. अर्ध्या तासाच्या, अर्धा तास सुद्धा नाही झाला, 20 मिनिटात एक वज घेतलं इथं पुसा आजीच्या त्यांच्या गावतात. लय गावतात आत नका शिरू, वाघ आला होता राती म्हणतात, भ्या वाटत. मी चालू का पुढं मग तवर? चला चला, लवकर या मग. तर चला मग आता जातो. एक तासभर त्यांच्याकडे काल बाया होत्या, पण थोडं राहिलं. मग ते आणलं तेवढं आमचं तासभर काढून द्या, काय होईन ते तासाव या आणि तेवढं काढून द्या आणि मग तुमचं खुरपा. तर ना आमच्या शेजारीचे जवळची जवळ, मग लगेच त्यांचं तेवढं झालं का मग आम्ही खुरपायला जाणार आहे. खुरपून झाल्यावर आज भैरवनाथाची पालखी बघा. तर खुरपून झाल्यावर मग जायचं आहे बघा. शेतकऱ्यांचं कसं असतं तुम्हाला माहिती नाही, सगळं काम करून मगच हे करावं लागत आहे. तर आपलं जर तेवढं काम झालं खुरपून सगळं, तर संध्याकाळी आम्ही पालखीला पण जाणार आहे. तर चला, व्हिडिओ कंटिन्यू करा तुम्ही, मध्ये स्किप नका करू, कारण तुम्हाला सुद्धा पालखी बघण्याची आतुरता असेल. तर चला आता पुसाजीनी पाणी सोडलेलं आहे साऱ्यांमध्ये. आता घेतो आम्ही कांदे लावून त्यांचे तेवढे तासाव. काय होईन ते तास भरण, दीड तास भरण, तेवढा वेळ आपण काढून घेऊ. तर चला आता मग. तर पुष्पा मावशीचे कांदे लावून झाले तासाव, 2.5 तास भरले. आता वाजलेले 11:30. तर आता आलो आम्ही, पिशी ठेवी तो सावलीला आणि आता हे कांदे खुरपून घेतो. आमचे राहिलेले आहेत 21 सारे सगळे. ह्या वावरातले 11 सारे आहेत आणि वरती 10 सारे आहेत, असे 21 सारे खुरपायचे राहिले. आता तेवढे खुरपून घेतो आणि मग संध्याकाळी बघू, उराकलं लवकर तर पालखीला जायचं आहे. तर चला आता घेतो आम्ही खुरपून. तर बघा, खालचं वावर आपलं सगळं खुरपून झालंय. तिकडलं खालचं अख्खं सगळं खुरपून घेतलंय आणि आता वरच्या वावरात आलोय आम्ही. आणि वरच्या वावरात पण हे दोन सारे कडचे लावलेत बघा. म्हणजे हे सारे असे लावले इकडं. लय याच्यात मधी लवाळा होता बघा, ढिगलचे ढिगल पडलेत. तर असं आहे. आणि आता हे इकडं अजून 10 सारे राहिलेले आहेत उभे. तर हे 10 सारे आता खुरपायचे, ते उद्या खुरपू, कारण पाणी नाही भरल्यामुळं ते उपटतच नाही. पार असं हातपार हुळहुळे झालेत बघा, असे कसतरी झालेत पार लय. तर लवकर जायचं होतं, पण आता काही आवारलं नाही, त्याच्यामुळं लवकर गेले पण नाही. तर चला आता जायचं आहे गावामध्ये. छायाताईचा फोन आला होता मला का या म्हणून, आणि म्हणजे गावामध्ये जायचं आहे पालखीला. तर चला आता आवरीते आणि मी पण जाते खाली. आजी गेली थोड्या वेळ मागाशिकच गेली आजी खाली. शिर्डी यायला झाली होती म्हणून बाबाचा फोन आलता खालून.
का ये म्हणून खाली करडं न्यायला. तर मग आजी पण गेली खाली. आता काय झालंय काय माहिती, बोकड झालाय का पाड झाले, नेमकं काय झालंय काय माहिती. अजून आपले पहिले करडच विकले गेलेले नाहीत, तेच आता दुसऱ्या पण शेळ्या यायल्या बघा. पण मग आता ते करडं पण घेऊन जाणार आहे एक दिवस. छकूचे पप्पा म्हणले आम्ही डायरेक्ट शिरोळलाच घेऊन जातो विकायला टेम्पो करून. तर असं आहे. तर चला आता बघू घरी जाऊन काय होते काय नाही, जाणं होते का नाही होते गावामध्ये. तर चला गावात जर गेले तर तुमच्या संग शेअर करणारच मी पालखीचं. तर चला मग आता, आणि जर नाही गेले तर उद्या शेअर करीन तुमच्या सोबत. उद्या काल्याचं कीर्तन आहे, तर उद्या तर गावात जाणारच आहे. तर चला मग. तर म्हणलं होतं गावामध्ये जायचं म्हणून पालखी सोहळ्याला, पण टाईम झाला आणि गाडी पण नव्हती. दादा न छकू आणि आजी गेली. तर मग माझा म्हणजे मला जायलाच नाही भेटलं, मग मी नाही गेले. आता तेच गेलेले आहेत. आणि मग मग स्वयंपाक पण केला. मग मी माझ्यापुरता वरण भात लावलं. तर मग हां, छकूचे पप्पा ते पण दूध बीत काढून बाबा ते पण गेले. मग खाली आता घरी घरी कोणतरी एक माणूस लागतच ना, तर एवढी शारडा करड टाकून नाही जाता येत. तर मग त्यांना म्हणलं तुम्ही जा, मी राहते घरी. मग आता स्वयंपाक पण झालाय, चला मग आता जेवून घेते मी, आणि तुम्ही पण या जेवण करायला. चला तर मग घेते जेवण करून आता. बघा जेवण झालं आणि इतकी थंडी म्हणजे सुटलेली आहे आता, लई थंडी वाजती. सकाळी कपडे पण नव्हते धुतले, कपडे धुवून टाकले इकडं. आणि लई थंडी वाजती आता, गार लई सुटले. आणि शिर्डी शिर्डी येलेली तुम्हाला सांगितलं होतं. तर चला तुम्हाला मी ते कडं दाखवते. आता ते डालून टाकलेले आहेत, बाहेर काढलं तर ते ओरडतील बघा, कारण की आता आहे ना बाहेर लई गार लागतं, त्याच्यामुळं मोठाले करडं इथं तळघरामध्ये डालून टाकलेले आहेत इकडं. हे बघा, हे मोठाले करडं आहेत आपले इकडं डालून टाकलेले आहेत त्यांना. आणि बारकाले करडं पण आहेत, पण ते ना बाथरूममध्ये टाकलेले आहेत बघा इकडून असे. आता मोबाईल
बघा, हे करडं बघा अशी बसली. तर बघा इकडं, हे बघा असे बसले तिथं. तर ते जर बाहेर काढले तर मग आहे ना शारडा वरडायला लागते ना आणि सगळा काऊर होईल. त्याच्यामुळं मग तुम्हाला म्हणलं असं दाखवा. तर यांना बाथरूममध्ये असं कोंडून टाकलंय इथं, कारण की आपली सोय नाही करडांना. मोठाले करडं गेले नाही, त्याच्यामुळं तळघरामध्ये त्यांना टाकता येईना ना मला आम्हाला, त्याच्यामुळं आम्ही ते इथं अशा आतमध्ये ठेवलेले आहेत बघा. तर असे करडं इथं इथं हे, तर बघा किती छान आहेत, मस्त क्यूट क्यूट आहेत का नाही. तर बघा असं आहे. तर मग
इथल्या सगळ्या शेरडा आतमध्ये बांधल्यात बघ, फक्त ह्या दोनच ठेवल्यात इथं आणि वासरू ठेवले. आणि इकडं अशा असतात ह्या सगळ्या शेळ्या तिकडं आतमध्ये बाहेरच्या गोठ्यामध्ये बांधल्यात बघा इकडं. कारण की ना काल वाघ आला होता, त्याच्यामुळं मग सगळ्या शेळ्या अशा इथं बांधून टाकल्यात बघा. कारण की मग भीती नाही वाटत वाघाची, कारण की काल इथून रस्त्यातनी पळत गेलेला आहे. मोत्या पण आहे, मोत्या मोतू या, तर मोत्या पण आहे इथं, त्यांना राखण. पण मोत्याला सुद्धा भीतीच वाटते बाहेर ठेवायची, कारण की वाघ कधी पण येऊन त्याला पण घेऊन जाऊ शकतोय. पण आता त्याला आतमध्ये पण नाही ठेवता येईना आम्हाला. तर असं आहे काय आहे, वाघाचा लय सुळसुळाट सुटलेला आहे. तर चला आता, आता काय आहे, घेते मी पण झोपून आता मस्तपैकी. बघा इकडं असे बसले बघा आमचं हे, आमची कारोड कशी बसली. आणि तुम्हाला म्हणलं होतं का नाही मी नाही का, म्हणजे दुपारी ती शेरडी येली ना, तिचे हे दोन करडं येतं बघा, हे वरती इथं पडवीमध्ये आणून ठेवलेत, कारण की ते मोठाले करडं आहेत, त्यांच्यात आणि यांच्यात थोडा फरक आहे. तर ते करडं आणि हे करडं तिथं म्हणजे तर बघा ते मग ते थोडे 10-15 दिवसाचे मोठाले आहेत ते करडं, म्हणजे 8-8 दिवसाचे मोठे आहेत. आणि हे आता नवीन ताजे दुपारी झालेले आहेत. आणि ते त्याच्यामध्ये टाकले ते करडं यांना तुडू तुडू घेत्यान मारत्यान म्हणून हे आता इथं वर ठेवलेले इथं इथं बघा. तर असे, तर हे एक पाट बोकड आहे. तर बघा आमचे करडं कसे आहेत, कमेंटमध्ये सांगा मला. तर चला आता लाईटी बिटी बंद करते. आता दादा आणि ते कीर्तन बिर्तन झाल्याशिवाय ते काय येत नसत्यात. तर आता बल्ब पण ते सगळं बंद करून घेते. तर चला मग आता जाते झोपायला. तुम्हाला कसा वाटला आजचा व्हिडिओ, लाईक शेअर कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा. तर चला भेटू आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय आणि सर्वांना गुड नाईट.